नागपूर हैदराबाद रोडवरील केळापूर टोल नाक्याजवळ पोलिसांनी सोमवारी पहाटे पाच वाजता गोवंशाची तस्करी करणारे दोन ट्रक पकडले. ट्रकमधून गोवंश जातीची एकूण एकशे एकवीस जनावरे कोंबून नेत असताना तस्करांच्या मुसक्या आवळल्या. या सत्याऐंशी लाखाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पोलीस अधीक्षक कुमार चिंता यांनी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील गुन्हेगार चेकिंग करण्याबाबत दिलेल्या आदेशान्वये स्थानिक गुन्हे शाखेचे पथक पांढरकवडा हद्दीत गुन्हेगार चेकिंग करीत असताना रात्री साडेबारा वाजता पथकास खबर प्राप्त झाली. नागपूर पांढरकवडा हैदराबाद राष्ट्रीय महामार्गावर काही इसम हैदराबादकरिता दोन ट्रकमधून ट्रक क्रमांक एम एस सव्वीस एन अकरा सदतीस व सी जी चोवीस एस शहात्तर सदुसष्ट यामध्ये अवैधपणे गोवंशाची तस्करी करीत आहे. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने टोल प्लाझा येथे सापळा रचून संशयित ट्रक थांबविले. पंचाच्या समक्ष दोन्ही ट्रकची झडती घेतली असता गोवंशीय बैल, गोरे असे एकूण एकशे एकवीस जनावरे कोंबलेल्या स्थितीत आढळून आले. त्यामुळे ट्रक चालक मोहम्मद हातम अब्दुल नबी वय एकोणपन्नास वर्ष, राहणार दुर्गा चौक, रोशनपुरा, मूर्तिजापूर, मोहसिन अली सय्यद मोबीन वय पंचेचाळीस वर्ष, राहणार अकोट व इर्शाद उल्लाखा किस्मत उल्लाखा वय बत्तीस वर्ष, राहणार पठाणपुरा या तिघांना अटक केली. ही कारवाई सहाय्यक पोलीस निरीक्षक अजयकुमार वाढवे, उल्हास कुरकुटे, सुनील खडांगळे, सुधीर पांडे, सुधीर पिदुरकर, निलेश निमकर, रजनीकांत मडावी, सतीश फुके यांनी केली आहे.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.